उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैरास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाज एकत्र आल्याने त्याचा फायदा वंजारी समाजाच्या उमेदवारांना मिळाला. वंजारी समाजाचं वैशिष्ट्य म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झाल्यामुळे वंजारी समाजाचे उमेदवार विजयी झाले आहे. वंजारी समाजाचे लोकप्रतिनिधी कोण ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून संतोष बांगर हे दुसऱ्यांदा विजयी झाले आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत गेल्यामुळे त्यांनी या विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संतोष टारफे यांना पराभूत केलं आहे. कळमनुरी मतदारसंघात वंजारी समाज मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्याचा फायदा बांगर यांना झाला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड हे शरद पवार यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाते. जितेंद्र आव्हाड हे आजपर्यंत ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्रा या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यांनी अजित पवार यांच्या उमेदवाराचा पराभव केला. ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये देखील मंत्री होते. नेता म्हणून पाहिलं जात आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते धनंजय मुंडे यांचा बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघ या मतदारसंघामधून धनंजय मुंडे हे दुसऱ्यांदा निवडून आले आहे. त्यांना राजकारणातला दीर्घ अनुभव आहे. बीड जिल्ह्यामध्ये वंजारी समाजाची लाक्षणिक संख्या असल्यामुळे मुंडे कुटुंब आजपर्यंत आपला गड राखण्यात यशस्वी झालं आहे. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडे कृषी मंत्री म्हणून होते. त्यामुळे पुन्हा एकदा निवडून आल्यामुळे नव्या सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळू शकतं अशी शक्यता वर्तवली जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेडराजा मतदारसंघातले राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे मनोज कायंदे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार माजी मंत्री राजेंद्र शिंगणे यांचा पराभव केला. सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघामध्ये वंजारी समाजाची लाक्षणिक संख्या आहे, परंतु मराठा समाज बहुसंख्य असून देखील या निवडणुकीत मराठा समाजात दोन सक्षम उमेदवार उभे होते. त्यामुळे मताचे ध्रुवीकरण झाले. त्याचा फायदा मनोज कायंदे यांना झाला. त्यामुळे मनोज कायंदे यांनी राजेंद्र शिंगणे यांचा पराभव केला. लातूर जिल्ह्यातला लातूर ग्रामीण हा मतदारसंघ येथे आमदार रमेश कराड हे विजयी झाले आहे. या विधानसभेत कराड यांनी विलासराव देशमुख यांचे पुत्र यांचा पराभव केल्यामुळे कराड हे चांगलेच नाव चर्चेत आले आहे. या मतदारसंघामध्ये वंजारी समाजाची संख्या नाही विशेष, मात्र इतर समाज कराड यांच्या पाठीमागे उभा राहिल्याने त्यांना विजयश्री खेचून आणता आला आहे. नाशिक जिल्ह्यात नांदगाव विधानसभा मतदारसंघ इथे शिवसेना गटाचे उमेदवार सुभाष कांदे हे नांदगावमधून दुसऱ्यांदा विधानसभेवर निवडून आले आहे. त्यांच्या विरोधात या निवडणुकीत ओबीसी उमेदवार समीर भुजबळ उभे होते. अपक्ष उमेदवार कांदे यांनी समीर भुजबळ यांचा पराभव केला. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते आणि परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार रत्नाकर गुट्टे हे सलग दुसऱ्यांदा या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. गंगाखेड मतदारसंघामध्ये देखील वंजारी समाजाची लाक्षणिक संख्या असल्यामुळे गुट्टे यांना त्याचा फायदा झाला. याशिवाय या मतदारसंघात धनगर समाज व इतर समाज हा देखील गुट्टे यांच्या पाठीमागे उभा राहिल्यामुळे त्यांना विजयश्री खेचून आणता आला.